मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेचे सर्व नियम काढले आहेत, फक्त आता दोनच नियम लागू राहणार. आता चार चाकी वाहन असो किंवा उत्पन्न जास्त असो किंवा घरात कोणत्याही वस्तू असो, आनंदाची बातमी आलेली आहे.
पण या योजनेमध्ये सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या आहेत, काही काळजी करायचं कारण नाही. माध्यमांना देखील सांगू इच्छितो की आपणही लक्षात घ्या, कुठल्याही अटी शर्ती आता याच्यामध्ये नाहीत.
लाडक्या बहिणीला सरकारने मोठा दिलासा दिलेला आहे. बहिणींनी आता काहीच करायचं नाही, थेट तुमच्या खात्यात पैसे जमा होणार.
10 लाख लाभार्थ्यांना हप्त्याचं वितरण एका दिवशी होतंय. एक ऐतिहासिक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं कार्यक्रम.
मला आले, आत्ताच आले.
आत्ताच आले.
आणि इच्छा हो, सकाळी आले.
पैसे? किती आले? पैसे आले खात्यात?
हो, आले आमचे पैसे.
कधी आले?
सकाळी आले.
सकाळी. तुमच्या पण आले?
हो, आले ना.
आले?
सकाळी आले साडे.
लाडकी बहीण योजनेसाठी जेवढ्या पण पात्र बहिणी आहेत आणि जेवढ्या अपात्र बहिणी आहेत, सर्व बहिणींसाठी गुड न्यूज आलेली आहे. लाडक्या बहिणी योजनेसाठी भरपूर नियम होते, आता त्यातील भरपूर नियम रद्द केले, त्यातील मोजकेच नियम ठेवलेले आहेत आणि त्या मोजक्या नियमावरूनच आठवा हप्ता मिळणार आहेत. आता हे कोणते नियम ठेवलेले आहेत, ते आनंदाचे नियम आहेत, संपूर्ण सविस्तर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. लाडक्या बहिणींकडून मुख्यमंत्र्यांचं कौतुक होत आहे. आज व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्यांनी काय गुड न्यूज दिली, कोणत्या नव्या नियमानुसार आठवा हप्ता आता मिळणार आहे, महत्त्वाची अपडेट काय आहे, नीटपणे समजून घ्या. जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच समजणार नाही. व्हिडिओ जर पूर्ण बघितला तर तुम्हाला सर्व काही समजून जाईल. सर्वात महत्त्वाची अपडेट आदिती तटकरे यांनी दिली. काल मुख्यमंत्री तसेच महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माता भगिनींसाठी खुशखबर दिलेली आहे. सगळ्यात आधी आदिती तटकरे म्हणाल्या, ज्यांनी पात्र अपात्र बहिणी ज्या आहेत त्यांना मोठा संदेश दिला, फेब्रुवारी हप्त्याचं टेन्शन घेऊ नका, सर्व बातम्या खोट्या आहेत, आता थेट खात्यात पैसे येणार.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भातली समज गैरसमज हा काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे. खरं तर आजपर्यंत आम्ही कुठल्याही आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना लाभ दिलेला आहे त्यांच्यापैकी कुठल्याही लाडक्या बहिणीचे पैसे किंवा लाभ हा परत घेण्यात आलेला नाही आहे. हे मला आपल्या माध्यमातून निश्चितपणाने स्पष्ट करायचं आहे.
लाडक्या बहिणींसाठी आता नियम रद्द करण्यात आले आहे, फार मोजकेच नियम ठेवण्यात आले आहे. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री साहेब आहेत फडणवीस साहेब यांनी निर्णय घेतलेला आहे. सर्व काही कोणता निर्णय घेतला, कसा घेतला, सर्व काही तुम्हाला सांगणार आहे. तर आता थेट तुमच्या खात्यात पैसे येणार. पहा, फेब्रुवारीचा हप्ता मिळायला सुरुवात झालेली आहे. सोबत गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील तुम्हाला मिळणार आहे. अत्यंत जबरदस्त अपडेट. स्वतः मुख्यमंत्र्यांनी अजून एक गुड न्यूज दिलेली आहे.
सर्व डिटेलमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहेत. मागच्या वेळी लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू करण्यात आली त्यामध्ये भरपूर निकष होते, अटी होत्या, नियम होत्या, सर्व लावण्यात आले होते. पण लाडक्या बहिणींसाठी आता भरपूर निकष नियम काढण्यात आले. जे महत्त्वाचे निकष आहेत तेच कायम ठेवण्यात आले आहे. आता याच निकषानुसार बहिणी अपात्र होणार, पण भरपूर महिला आता पात्र होणार आहेत. टेन्शन घेऊ नका, सर्व काही सांगितलं जाणार. कशा पद्धतीनं तुमच्या नियमानुसार आठवा हप्ता जमा होणार संपूर्ण माहिती देणार आहे. पूर्ण व्हिडिओ पाहत राहा, सर्व तुम्हाला समजून जाणार आहे. पहा, आधार कार्ड सगळ्यात पहिली गोष्ट, आधार कार्ड तुमचं बँक खात्याशी जर लिंक असेल तर आणि तरच तुम्हाला पैसे येणार आहे. फक्त तुमचं आधार कार्ड आहे ना, ते फक्त तुमच्या बँक खात्याशी लिंक पाहिजे, तुमचं DBT enable पाहिजे, दुसरं काहीच करण्याची गरज नाही. पहा, आजच्या अतिशय महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. महत्त्वाचे अपडेट आज आपण जाणून घेतोय. आज तुम्हाला लाडक्या बहिणींसाठी अत्यंत जबरदस्त अपडेट स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी खुशखबर दिली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी खुशखबर दिली.
कुठलाही नवीन निकष नाही. योजना घोषित केली त्यावेळेस जे निकष होते त्या निकषांपेक्षा वेगळं ज्यांनी अर्ज केला त्यांच्यावरच ही कारवाई होते आहे. मला आनंद आहे की आमच्या काही लाडक्या बहिणींनी स्वतः निर्णय केला की आम्ही निकषाबाहेर गेलो आहोत आणि त्यामुळे आम्ही हे या ठिकाणी सोडतो आहोत. कोणाचेही पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही.
योजनेचे नव्याने निकष आता कुठलेही नाहीये. याबद्दल बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी नवे कुठलेही निकष लावलेले नाही, उलटे निकष कमी केलेले आहेत. सध्या भरपूर माहिती व्हायरल होत होती की नवे निकष लावले, या वस्तू असल्यावर लाभ नाही, हे नसल्यावर लाभ नाही, ते नसल्यावर लाभ नाही. यावर मुख्यमंत्री बोलताना सगळ्यात मोठी खुशखबर दिली. मुख्यमंत्री स्पष्टच बोलले. आता नीटपणे माहिती समजून घ्या. मुख्यमंत्री साहेब असं म्हणत आहे की पहिले जे नियम लावले होते ते नियम त्या ठिकाणी सगळे नाही आहेत. पूर्वी जे जागेची अट होती किंवा वेगवेगळ्या अटी ठेवल्या होत्या त्या अटी शिथिल करण्यात आल्या. फक्त या नियमांच्या बाहेर जाऊन जर कुणी जर लाभ घेत असेल तर त्यांचा लाभ होणार, पण भरपूर महिलांचा फायदा याच्यामध्ये होणार आहे. आता ते म्हणाले की मला आनंद आहे की आमच्या काही लाडक्या बहिणींनी स्वतः निर्णय घेतला की आम्ही निकषाबाहेर गेलो आहोत आणि आम्ही लाभ सोडत आहोत, म्हणून त्या लाडक्या बहिणींचं मुख्यमंत्र्यांनी कौतुक देखील केलं आणि सगळ्यात मोठी आनंदाची बातमी दिली की आम्ही कोणाचेही पैसे घेणार नाही, कोणाचेही पैसे परत घेतले जाणार नाही. इथे स्पष्टपणे मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलं आहे की कोणतेही नवे निकष नाही, स्वतःहून ज्या महिलांनी पैसे घेतले त्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन त्यांनी केलेलं आहे. आणि महिलांना एक विशेष त्या ठिकाणी आवाहन करण्यात आलं आहे. आता ते आवाहन कोणतं आहे आणि कोणत्या नियमानुसार आता आठवा हप्ता मिळणार, सगळ्यात पहिले लक्ष करून घ्या, कारण की आता जरी तुम्ही हे नियम पाळले नाही तर मग मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि मग तुमचे पैसे बंद होऊ शकतात. आता हे 4-5 नियम तुम्हाला अर्जंटमध्ये पाळायचे आहे. पण एक सगळ्यात मोठी जी एक आवाहन करण्यात आलं आहे ते म्हणजे काय की आता कोणत्याही बहिणीचे पैसे काढून घेतले जाणार नाही. तुम्ही जरी अपात्र असाल, तुमच्याकडे गाडी असेल, तुमचं उत्पन्न जास्त असेल किंवा तुम्ही काही तुमचा प्रॉब्लेम असेल, पण नीटपणे एक सांगणं आहे, नीटपणे समजून घ्या, कारण की तुम्ही जर अपात्र असेल तर स्वतःहून अर्ज मागे घेऊन टाका. आता तुम्हाला जी रक्कम आजपर्यंत मिळालेली आहे ती तुमच्याकडून वसूल केली जाणार नाही, एक रुपयाही सरकार तुमच्याकडून घेणार नाही. जे पैसे तुम्हाला मिळालेले आहेत ते तुम्हालाच राहणार आहेत, तुमच्यापासून परत घेतले जाणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःहून अर्ज रद्द करून टाका जर तुम्ही निकषाच्या बाहेर जात असाल. लक्षपूर्वक ऐका, निकष कोणते असणार आहे आठव्या हप्त्यासाठी आणि अर्ज केव्हा मागे घ्यायचा. आता निकष आहे पहिला की तुमच्याकडे चारचाकी वाहन नसावं. चारचाकी वाहन जे आहे ज्यामध्ये ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन त्यामध्ये चालणार आहे. दुसरी गोष्ट, तुमचं जे 2.5 लाखाचं उत्पन्न आहे, लक्षपूर्वक ऐका, तुमच्याकडे जर पिवळं केशरी रेशन कार्ड नसेल आणि जर तुमच्याकडे पांढरं रेशन कार्ड असेल तर पांढऱ्या रेशन कार्ड धारकांसाठी 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असणारा दाखला फार महत्त्वाचा आहे आणि तो जर तुमचा निघत नसेल तर तुम्ही हा योजनेचा लाभ सोडून टाका. बऱ्याचशा माता भगिनी स्वतः जॉब करत आहेत, स्वतः नोकरी करत आहेत, तर त्यामुळे त्यांना देखील आता प्रॉब्लेम होणार आहे. कारण की तुम्ही इथे बघू शकता की लोकमतची ही बातमी आहे की लाडकी बहीण योजनेतून अपात्र महिला 10 लाखांच्या वर जाण्याची शक्यता आहे. लक्षपूर्वक पहा, 10 लाख महिला ज्या आहेत तर त्या अपात्र होण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे तुम्हाला सरकारकडून विनंती करण्यात आलेली आहे की तुम्ही काय करा की तुमचा जो लाभ असणार आहे तर तो लाभ त्या ठिकाणी बंद करून टाका. आता इथे बघू शकता की सगळ्यात जास्त जे अर्ज आहेत पहा, सगळ्यात जास्त अपात्र महिला ज्या आहेत तर पुणे आणि आजूबाजूच्या परिसरातल्या महिला ज्या आहेत तर त्या सगळ्यात जास्त अपात्र इथे आढळून आलेल्या आहेत. तर पाहू शकता की छाननी न करता दाखल झाल्या महिला 21 वयापेक्षा कमी आहेत, अशा 1,10,000 अपात्र लाडक्या बहिणी आहेत. सरासरी महिन्याला साधारणपणे इथे पाहू शकता तुम्ही तर वाहन असणाऱ्या कारवाल्या ज्या बहिणी आहेत ते 1,60,000 आहे आणि ही पश्चिम महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या कुटुंबांची संख्या आहे. तर 2.5 लाख असणाऱ्या उत्पन्नाची ही जी आहे तर ती देखील छाननी आता सुरू झालेली आहे. तर त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी करायचं आहे. पुण्यामध्ये सगळ्यात जास्त पुणे आणि आजूबाजूचे जिल्हे जे आहेत म्हणजे तर त्यामध्ये सर्वात जास्त जे आहे लाभार्थी महिला अशा सापडलेल्या आहेत. तर सरकारकडून आवाहन करण्यात येते की तुमच्याकडे चारचाकी असेल, तुमच्याकडे आता पुणे जिल्ह्यात जवळपास 1,60,000 महिला सापडल्यात, तर जवळपास 10 लाख महिलांची यादी जी राज्य शासनाकडे आलेली आहे, तर तुम्ही देखील तुम्हाला लाभ मिळाला असेल तर तुम्ही देखील स्वतःहून पुढे जाऊन आपला अर्ज त्या ठिकाणी रद्द करून घ्यावा, ज्यामुळे तुमचाही फायदा होईल. कारण की मागचे पैसे तुमचे वसूल होणार नाही, फक्त पुढचे बंद होतील. आता त्यानंतर नियमांच्या बाबतीत सगळ्यात मोठी जी आहे तर हे 4-5 नियम तुमच्यासाठी असणार आहे की बाबा चारचाकी वाहन असेल, 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असेल, घरात सरकारी नोकर असेल, कोणी आयकरदाता असेल किंवा घरात कोणी आमदार, माजी निर्वाचित खासदार असेल किंवा अशा प्रकारचे जे असतील तर त्यांचे लाभ बंद होतील. पण एक आनंदाची बातमी देखील आता सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आता इथे पाहू शकता की न्यूज 18 लोकमतची बातमी आहे, रेशन कार्डवर राज्य सरकारचा मोठा निर्णय. रेशन कार्डवर आता जे आहेत तर त्यांना पैसे मिळणार आहेत. लक्षपूर्वक पहा, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर अमरावती तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील केशरी रेशन कार्ड धारकांसाठी अन्नधान्याऐवजी रोख रक्कम देण्याचा निर्णय झालेला आहे. रोख रक्कम आता रेशन कार्डवर तुम्हाला आता मिळणार आहे. तर कोणत्या माता भगिनीला हे पैसे मिळतील तर इथे पाहू शकता तुम्ही की ही जी योजना आहे तर याची सुरुवात साधारणपणे 2023 पासूनच झाली होती आणि याचे जे पैसे मिळणार आहेत, पहा लक्षपूर्वक पहा, याचे जे पैसे मिळणार आहेत तर याची आरंभीची रक्कम जी होती 150 रुपये प्रति लाभार्थी होती. म्हणजे आता तुमच्या रेशन कार्डवर जर 4 व्यक्ती असेल तर 600 रुपये तुम्हाला मिळतील. आणि आता ती रक्कम वाढवली आहे, 20 जून 2024 पासून रक्कम वाढवली आणि ती आता 170 रुपये केलेली आहे. म्हणजे आता तुमच्या घरामध्ये जर 4 व्यक्ती जर असतील तर तुम्हाला प्रत्येक व्यक्तीसाठी 170 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. 170 गुणिले 4 जर आपण साधारणपणे केलं तर ते होतात 680 रुपये. म्हणजे प्रति महिना तुम्हाला 680 रुपये हे त्या ठिकाणी मिळणार आहेत. अजून एक मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी आली आहे. पहा, लाडक्या बहिणीसाठी अफवा सुरू होते की लाडकी बहीण बंद होणार, कोणाचे पैसे काढून घेणार, पण आता पहा लाडकी बहीण योजनेच्या लाभाची रक्कम जी आहे तर ती वाढणार आहे. लाभाची रक्कम जी आहे ती वाढणार आहे आणि याची सरकार दरबारी तारीख जाहीर, मुहूर्त ठरल्याची चर्चा, घ्या जाणून काय विषय आहे. लक्षपूर्वक पहा, खूप मोठी आनंदाची बातमी इथे त्या ठिकाणी आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता की साधारणपणे ही जी बातमी आहे तर या बातमीनुसार आता हा जो लाभ आहे तर हा कशा पद्धतीनं दिला जाणार आहे आता लक्षपूर्वक पहा. तर इथे जे वाटपाचे जे आदेश आहेत ते देखील देण्यात आले आहे. तर लाभार्थ्यांची रक्कम वाढणार. आता कशा पद्धतीने ही रक्कम वाढणार तर इथे बघू शकता तुम्ही की राज्य विधिमंडळाचं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे तर ते जे राज्याचे अर्थमंत्री आहे 1 मार्च रोजी काय करतील ते आपला अर्थसंकल्प सादर करतील आणि तो जो रक्कम आहे तर ती 1500 वरून 2100 रुपयापर्यंत वाढवली जाण्याची शक्यता आहे. तर साधारणपणे मूळ लाभामध्ये 600 रुपयाची वाढ होईल आणि या अर्थसंकल्पांकडे महिलांचं लक्ष आहे. आता साधारणपणे एक 10 ते 12 दिवसच त्या ठिकाणी राहिलेले आहे, तर नक्कीच आपल्याला यामध्ये मोठी आनंदाची बातमी पाहायला नक्कीच मिळू शकते. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.